नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या विशेष संकल्पनेतून आणि संकल्पातून सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध लोककल्याणकारी योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून दिग्रस नगरपालिकेच्या वतीने विशेष प्रयत्न करण्यात आले. एका कॅलेंडरच्या माध्यमातून या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तर या संदर्भामध्ये एका रथाची निर्मिती देखील करण्यात आली होती. दिग्रस शहरातील जुन्या पोलीस स्टेशनच्या जागेमध्ये ग्रामीण पोलीस स्टेशन सुरू करण्यात यावे या मागणीचे निवेदन प्रेस क्लबच्या वतीने देण्यात आलेले आहे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या नावाने निवेदन देऊन प्रेस क्लबच्या वतीने ही मागणी केलेली आहे.
यवतमाळ, वणी, पुसद, दारव्हा, उमरखेड प्रमाणे दिग्रस येथे सुद्धा आर्णी व दिग्रस मिळून उपविभागीय कार्यालय दिग्रस येथे सुरू करण्यात यावे. त्याचप्रमाणे एक वाहतूक शाखा सुद्धा दिग्रस येथे सुरू करण्यात यावी.
आठवडी बाजारातील जुने पोलीस स्टेशनची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली आहे. या अवस्थेत या पोलीस स्टेशनच्या आवारात लोकांनी मुतारी करून ठेवली आहे. रोजचा दैनंदिन केर कचरा त्या ठिकाणी टाकला जातो आहे. नेमकेच आता परवाच्या दिवशी सोमवार पंधरा जानेवारीला त्या ठिकाणी आग लागली होती. अशा या दुरावस्थेतल्या असलेल्या पोलीस स्टेशनचे त्या ठिकाणी नूतनीकरण, शहराचा वाढते क्षेत्रफळ पाहता ग्रामीण पोलीस स्टेशनची निर्मिती व्हावी अशी मागणी आज प्रेस क्लबद्वारे आम्ही केली आहे.
विविध घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.